दिवाळीची ऑफर, 5000च्या खरेदीवर साडी फ्री, 4000च्या खरेदीवर नेकलेस फ्री, 2500च्या खरेदीवर बांगड्या फ्री, 1500च्या खरेदीवर इयर रिंग फ्री, 1000च्या खरेदीवर हमखास गिफ्ट. तर त्वरा करा, स्वर्ग अप्सरामध्ये जाऊन आजच खरेदी करा व हमखास आकर्षक गिफ्ट मिळवा. संपर्क क्रमांक 777 60 57 519, 9892666981. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भष्ट्राचाराची कुरण असणारी नगरपालिका बरखास्त करण्यात यावी, शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव. शिवसेनेच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालय येथे जोरदार निदर्शन करून निवेदन मान्य प्रांताधिकारी यांना देण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख जाधव यांनी नरेश भोरे यांच्या मृत्यूस पूर्णपणे पालिकेचे सत्ताधारी व प्रशासन जबाबदार असून ही पालिका त्वरित बरखास्त करून पालिकेवर शासनाने प्रशासक नेमावा व पालिकेतील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी अशी ही मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे करणार असेही यावेळी म्हणाले. या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख महादेवराव गौंड, शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, तालुका प्रमुख आनंद शेट्टी, माजी शहर प्रमुख महेश बोरा, धनाजी मोरे, माजी उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटे, दत्ता साळुंके, राजू आर्गे, लुमशन पाटील, राजू मोकाशी, शिवाजी पाटील, सचिन खोंद्रे, अनासो बेलुरे, दिलीप शिंदे, गणेश जंगटे व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल उपसंपादिका सौ वैशाली पाटील सह.
6 दिवसामध्ये त्या ठिकाणी असणारे मुख्याधिकारी असेल किंवा संबंधित विषय, आरोग्य अधिकारी विषय किंवा ते कॉन्ट्रॅक्टर असतील, ह्या लोकांना बोलवून तिथल्या मुख्याधिकारी हे नगरपालिकेचे मालक आहेत, त्याने माझ्या मते ते करायला पाहिजे. 6 दिवसामध्ये कुठलेही काही नाही केल्यामुळे ह्या माणसाला हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्याला करावा लागला. 6 दिवसात तरी कारवाई केली असती आणि त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना चौकशी होत असताना मुख्याधिकारी
इथं खडी माल वापरण्यासोबत ती आणि टक्केवारी घेणारे लोक वेगळे. त्यामुळे आपण याच्यामध्ये साहेब जातीनं लक्ष घालून ही टक्केवारी आणि तिथला भ्रष्टाचार मोडून काढावा असं आमचं या ठिकाणी प्रामाणिक आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.